मी आलतो मुंबईमध्ये चैत्यभूमीला आणि हे चैत्यभूमी कमी नाही तर लवर पॉईंट, टुरिस्ट पॉईंट काय काय म्हणतात. हे बघा माझ्या मागे सगळं आणि बाजूला चैत्यभूमी आहे आणि तिथं आपलं पर्यटक जे आलेले आहे चैत्यभूमीला, तिथं बसासाठी नगरपालिकेनं बांधलेलं आहे आणि हे पूर्ण चैत्यभूमीचा परिसर आहे. बाजूला एक मंदिर पण आहे मोठं. इथं असं झालंय की पूर्ण लवर पॉईंट, कॉलेजच्या पोरं पोरींना आणि पोलीसवाल्याच्या गाड्या पण इथं आहेत दोन तीन, पण कोणी ध्यान देत नाही. हे सगळं काय चाललंय इकडल्या भीमसैनिकांनी जरा बघावं. ह्यांना वाटलं तर चार चार फटके द्या, चपलीनं मारा, पण ह्यांना हाकाला येतो. मी बोललो पोलीसवाल्यांना, ते पण हो हो बोलतेत आणि काय लक्ष नाही ते. इकडल्या भीमसैनिकांनी मुंबईच्या इथं दादर आपल्या बापाच्या चैत्यभूमीकडे जरा ध्यान द्या, लक्ष द्या. असल्या कुत्र्यांना इथं बसवू देऊ नका. हे बघा, माझ्या मागे पूर्ण लवर पॉईंट झालेला आहे. हे बघा, आणि पूर्ण हे चैत्यभूमीचा परिसर आहे. पाया पडायला कमी नाही तर असले धंदे करायला जास्त लोक येतात. मारून हाकाललं पाहिजे आई घाल्यांना. जय भीम, जय शिवराय.